फायनली आम्ही पोहोचलेलो आज फाटीवर, कोनगावच्या अड्ड्यात. बादशाह हो. हे बघा फाटी, फार अशी गर्दी आहे फाटीवर. खालचे बैल आलेले आहे. आज चाललेले वरती. फाटीचं आयोजन नियोजन बघू शकताय. कोनगावच्या फाटीचा रील बसवलेलं आहे. फारपर्यंत बघा फाटी बघू शकताय. फाटी फाटी बघू शकताय. कोनगाव भिवंडी यांची फाटी खूप छान. गाडी पण सुटलेली आहे. हे तासातून ते तासात आलेली गाडी आहे. आपण आलेलो आज आता वरती जाग्यावर आलेलो आहे. आयोजन नियोजन बघू शकता तुम्ही आणि जागेवर आलेलो आहे. नाव काय?
नंद्या.
बैल कुठून खरेदी केला?
हा, डावरी, डावरीचा खरेदी केलेले, कल्याण डावरी.
गावाचं नाव काय? गावाचं नाव?
मोंडूला.
आणि बैल कसा आहे?
बैल मस्त छान चालतो, एकदम भारी.
पळायला?
हा, पलाला पण भारी आहे.
पळायला आणि बैलामध्ये काय आवडतं तुम्हाला?
हे बैलाने जिथं जातो इथं गुलालच घेतो.
किती गुलाल मारले?
आता हे सहा गुलाल मारलात लगातार.
लगातार?
लगातार.
हम्म.
गेल्या वर्षी आणलेले, गेल्या वर्षी सव्वीस गुलाल घेतला.
ओके, चालेल. नाही यायचं ना. त्यांनी पिस्टन, जांभळीकरांचा पिस्टन आणि नंदी कुठे?
मोंडूला.
जांभळीकरांचा पिस्टन आणि मोंदिवलीकरांचा नंद्या अशी गाडी पळणार आहे मैदानात. नंदी बघू शकता तुम्ही. अच्छा, हे बघा नंदी बघू शकता किती आलेले आहे. नंदी नंदी आलेले आहे. हारण्या आणि अर्जुन विन झालेला आहे. गोरसेकरांचा हारण्या आणि वरपेकरांचा अर्जुन जिंकलेला आहे. कुठून घेतलेला आहे अर्जुन? कुठून घेतलेला?
माळशिरस.
माळशिरस. पलाला
मला दोन्ही साईड बोलतो, आतून बाहेरून.
हा कितीला घेतलेला?
हा एकावन्न हजार रुपयाला.
ए नमस्कार सगळ्यांना, हर हर महादेव. आज आपण आहोत अ, कोनगाव अड्ड्यावर. तुम्हाला माहीतच असेल आपला बावऱ्या, काळा बावऱ्या, जो की नामदेव शेठ पाटील आणि प्रमोद शेठ पाटील गोवेगावचे, गोवे भिवंडी हे यांनी अ, देवराम लांडे यांच्याकडनं म्हशावरून वि- अ, खरेदी केलेला होता. तीन लाख एकावन्न हजारांचा नंदी, जो अख्ख्या महाराष्ट्रभर चर्चेत आहे. त्याची आज पहिल्यांदा अ, शर्यत होणार आहे कोनगाव अड्ड्यावर आणि तिथे तुम्ही बघू शकता मालक स्वतः हजर आहेत, नामदेव शेठ पाटील.
आपली गाडी चाललेली आहे खालते बावऱ्या आणि पैरा पैरा पण चाललेला आहे खालते. शहिंशा शहिंशा चाललेला आहे खालते. बावऱ्या आणि शहिंशा चाललेला आहे खालते. तुम्हाला दाखवणार शर्यत त्यांची दोघांची. बावऱ्या, शहिंशा चाललेली आहे आपली गाडी खालती. पब्लिक बी बघू शकताय. शहिंशाला गरम करी घेतलेला आहे, गरम करी घेतला आहे शहिंशाला. बावऱ्याला पण गरम करी घेतलेला आहे. गाडी चाललेली आहे खालती शहिंशा आणि बावड्या. बावऱ्या गरम करी घेतल्या.
बघू शकता कोनगाव अड्ड्यावर एकदम खतरनाक अशी गर्दी जमलेली आहे. परत एकदा आज अ, आपला जो म्हशावरून घेतलेला नंदी आहे काला बावऱ्या, देवराम लांडे यांच्याकडनं घेतलेला जो काला बावऱ्या आहे, प्रमोद शेठ पाटील, नामदेव शेठ पाटील गोवे भिवंडी यांनी जो खरेदी केलेला नंदी आहे त्याच्यात पहिलीच शर्यत होणार आहे या अड्ड्यावर. तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात अ, गाडी लागणार आहे खाली. तुम्ही बघू शकता शहनशाह, जो आपल्या काल्या बावऱ्याचा पायरा असणार आहे शहनशाह म्हणून. मोठा गाव डोंबिवली मोठा गाव, किरण शेठ म्हात्रे यांचा नंदी आहे शहनशाह. आपल्या काल्या बावऱ्याचा पैरा असणार आहे. तर बघा तिथे काला बावऱ्या आणि हा शहनशाह बघू शकता. बघू शकता तुम्ही काला बावऱ्या जो म्हशा यात्रेवरून तीन लाख एकावन्न हजारांना घेतलेला आणि हा शहनशाह मोठा गाव डोंबिवली किरण शेठ पाटील यांचा. आणि तो काला बावऱ्या आहे तो गोवे येथील प्रमोद शेठ पाटील आणि नामदेव शेठ पाटील यांचा नंदी आहे. बघू शकता खाली चालले गाडी, खाली चाललेत.
पब्लिक बघू शकता तुम्ही, फॅन फॉलोविंग खूप आहे काल्या बावऱ्याची. बघू शकता काला बावऱ्या आणि शहनशाह. मागे बघा पब्लिक किती आहे. बावऱ्या आणि शहनशाह बघा. पहिलीच शर्यत होणार आहे काला बावऱ्याची आपल्या कोनगावच्या फाटीत. बघू शकता तुम्ही, फुल पब्लिक एकदम मागे, पब्लिक एकदम खतरनाक आहे. काल्या बावऱ्या, काला बावऱ्याचे चाहते खूप लवकर खूप जास्त झालेले आहेत. पब्लिक खतरनाक आहे. काला बावऱ्या आणि शहनशाहची गाडी लागणार आहे आता. काला बाव खरं तर काला बावऱ्या हा देवराम लांडे यांच्याकडनं प्रमोद शेठ पाटील आणि नामदेव शेठ पाटील यांनी घेतलेला आहे, गोवे भिवंडी यांनी. तर त्याचा पहिलाच पहिलीच शर्यत आहे, पहिलंच मैदान आहे. बघू शकता पब्लिक तुम्ही पुढे पण आणि मागे पण तेवढीच आहे पब्लिक. एकदम क्रेज आहे काल्या बावऱ्याचा आख्या पब्लिकमध्ये. गाडी आहे, तुम्ही फाटी बघू शका शकता, फाटी बघू शकता,
पाठी बघू शकताय, पाठी बघू शकताय, नियोजन बियोजन बघू शकताय, पब्लिक बघू शकताय.
फाटी खतरनाक आहे एकदम मस्त. आणि पब्लिक पण खूप आहे आणि नियोजन तर नंबर एक आहे.
नाही, पण त्याला विचारलं तर बोलतो म्हशाचा नाही.
बघा गाडी सुटले, देवा होता. नियोजन बघू शकता तुम्ही, फाटी पूर्ण फाटी आहे. पब्लिक बघू शकता, रस्त्यावरून पण बघते, सगळीकडे पब्लिक आहे.
पब्लिक बघा, दोन दोन ब्लॉगर.
बघू शकता तुम्ही शहनशाह आणि आपला काला बावऱ्याची गाडी झोपलेली आहे. बघू शकता हा बघा काला बावऱ्या आणि हा शहनशाह.
अशी लावून
पहिलीच शर्यत आहे काल्या बावऱ्याची, शहनशाह असणार आहे पैरा. आणि तुम्ही बघू शकता काल्या बावऱ्याचे मालक प्रमोद शेठ पाटील आणि पूर्ण मान मार्तंड ग्रुप भरोडी आणि दर्शन पाटील वेहले हे सुद्धा आलेले आहेत.
ते पण आलेत मग घ्या.
बघू शकताय बाबा नादा पुढे सगळं बाद. ते बाबांनी बैल घेऊन आलेले आहेत. झाली का? लागणार आहे, लागणार आहे का? कसा असणार आहे पैरा तुमचा? हां, व्यवस्थित आहे. बघा शहनशाह आणि काला बावऱ्या. एकी शेट बसले गाडीवर, बघू शकता. काय ना सार्थ बघू शकता आपला कसा हसते, त्याला माहिती आहे. सगळ्यांना घेतला. लांबून आलेत खूप काल्या बावऱ्याला बघण्यासाठी.
एक्के झाले सांगितलं का फॉलोअर्सला आपल्या? आमच्या सँडी भाऊचे एक्के झाले आता.
पब्लिक बघा. आ, <laughs>
दाखवणार, काटा काढणार सगळ्यांचा.
सुट्टीवर बघा कशा गाड्या लागल्यात. आणि तुम्हाला सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट तुम्ही बघू शकता, हा लहान पोरगा, जो लहान पोरगा तुम्हाला दिसतोय हा ड्रायव्हर आहे. खूप छान ड्रायव्हर आहे. बघू शकता गाड्या सुट्टीसाठी इथून आलेल्या आहेत. आणि हा बघा एक लहानसा ड्रायव्हर आहे. काय नाव आहे तुझं?
नैतिक भगत.
मग आजपर्यंत किती गाड्या तू हे केल्यात?
पन्नास साठ केल्यात गाड्या, पण तेवीस विजय झाले.
गुलाल पडला का?
हा, गुलाल पडला.
काय बोलता. आणि नाद कधीपासून लागला तुम्हाला?
नाद आपल्या पहिलीपासून.
तरी पहिलीपासून, लहानपणापासून.
हा, लहानपणा.
मग हे कसं तू कोणासोबत जाऊन तुला नाद लागला?
हा.
तुम्ही बघू शकता गाड्या सुट्टीवर कशा लागलेल्या आहेत. आणि आपला जो अं, काला बावरे आहे आणि शहनशाह यांचा विरोधी गाडी तिथे लागलेली आहे. समोर कशेलीवाल्यांची गाडी आहे ती, बघू शकता. किती पब्लिक आहे पूर्ण अड्ड्यावर. याचा काला बावऱ्या
भारी पळाला पण आतला चालला नाही थोडा.
लगेच
फेरा भारी पळाला पण आतला चालला नाही थोडा.
अंगावर गाडी गेली ना इकडे शर्तीना.
आतला बैल चालला नाही थोडा.
चंद्याला त्यांनी खेचत नेलता. बघू शकता गाड्या सुटल्या.
जास्त नाही थोरला पण अरे हाय जरा काय.
काय कुठून घेतलाय?
सरपंच. घाटावरचा वडूत.
गावाचं नाव?
मोठा गाव.
बैल कसं पळतोय?
आतून पीठ पडतो.
आतून बिन पब्लिक येऊन
नाही ना, आतून.
आतूनच ना. गाडी सुटलेली आहे. देवा आणि मल्हार बघा अंतर किती दिलेलं आहे गाडीला. गाडीला अंतर बघा किती गेलेलं आहे. फुल पब्लिक, फुल पब्लिक आहे अड्ड्याला कोनगावच्या, कोनगाव भिवंडी.
गाडी बघ, ही गाडी बघ, भरोसा नाही मला. बावडावी म्हणजे चार शर्ती झाल्या आणि बावीस बावीस क्रमांक टाकला. बाळूमामा चतुर ड्रायव्हर ना गाडी. तेजस, तेजस, ए तेजस. ते आलेली आहे.
पहिल्याला पलाडी फाटी बघू शकता तुम्ही आणि धागा धाग्यावर आलेला आहे आपण. आणि इथे कॅमेरामॅन पण आहे, लाईव्ह आहे शर्ती आणि ते आयोजन नियोजन समोरच. आणि फाटी बघा, फाटी बघा.
मित्रांनो बघू शकता आपला जो म्हशावरून देवराम लांडे यांच्याकडनं घेतलेला जो नंदी आहे काला बावऱ्या, तीन तीन एक्कावन्नला घेतलेला, तीन लाख एक्कावन्न हजार, तोच काला बावऱ्या. तर अं, बघू शकता मित्रांनो, पहिलीच शर्यत आहे आपल्या काल्या बावऱ्याची. बघू शकता प्रमोद शेठ पाटील पण आहेत. पहिलीच शर्यत आहे काल्या बावऱ्याची आणि पैरा शहनशाह आहे डोंबिवलीवाल्यांचा. बघू शकता. बघू शकता आपला काला बावऱ्या. बरोबर आहे, बघू शकता उचललेले आहे आणि काला बावऱ्या एकदम स्पीडने निघालाय.